चला पोरं हो, आलात तुम्ही, लवकर लवकर पटापट जॉईन व्हा. 1 मिनिट देतोय, लवकर जॉईन व्हा लवकर. आणि आपल्याला गणितांचे दर्जेदार प्रश्नांचं विश्लेषण घ्यायचं. ठीक आहे, असे प्रश्न जे रिपीटेडली सराव सरळ सेवेमध्ये विचारले जातात. ठीक आहे, आजचा टॉपिक असणार आहे आपला सरासरी, सरासरी ॲव्हरेज टॉपिक असणार आहे. ठीक आहे, त्या सगळ्या प्रश्नांचा आज उहापोह करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, बघा तलाठी भरतीची बॅच आहे, याबद्दल ऑलरेडी सरांनी तुम्हाला भरपूर सांगितले. ठीक आहे, मी एवढंच सांगेन की वेळ नका वाया घालू. ठीक आहे, की एकमेव वेळ ही एकमेव अशी गोष्ट आहे की जी जाऊन परत येत नाही. तुम्ही पैसा कमवू शकता, माणूस जर का परत गेला असेल, सोडून गेला असेल जगात नाही, तो वापस येण्याचे चान्सेस आहेत, पण गेलेला वेळ परत येत नाही. ठीक आहे, जवानी जाके आती नहीं और बुढ़ापा आके जाता नहीं. ठीक आहे, तर वेळेबद्दल तेवढं तुम्ही सजग असलं पाहिजे. नमस्कार नमस्कार नमस्कार. चला लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्या, म्हणजे कसं सिक्युरिटी राहते तुम्हाला पण आणि आम्हाला पण, की आता आम्हाला बॅच चालू करायची जी ऑलरेडी झालेली आहे, पण मग आता जर का तुम्ही उशीर केला बॅच जॉईन करायला तर तुम्हाला खूप अवघड जाणार आहे, कारण की ते सगळं मागचा जो डेटा आहे तो कोपअप करण्यामध्ये खूप वेळ जाणार तुमचा. त्याच्यामुळे पटापट बॅच जॉईन करून घ्या. पोलीस भरतीची बॅच आणि तलाठीची बॅच अशा दोन्ही बॅच आहेत. ठीक आहे, चला प्रश्न दिलेला इथे स्क्रीनवर काय सांगतं की 77, 85, 88 आणि 82 ची सरासरी किती. ठीक आहे, जे संख्या दिलेल्या आहेत त्या एकदा जर का नीट बघितल्या आपण, बिलकुलही या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायचीच नाहीये. काही जरी झालं तर या सगळ्यांची बेरीज करायचीच नाही. फक्त एवढं बघायचंय की ह्या सगळ्यांमध्ये जर का 77 पासून ते 88 पर्यंतचे काही मला नंबर्स दिले असतील तर मी काय करणार आहे की ह्या 77 ते 88 पर्यंत एखादा हँडसम नंबर पाहणार आहे की जो मला ॲझ्युम करता येईल. ठीक आहे, तर मी तो पकडतोय 80. ठीक आहे, मी जर का प्रत्येकाला सांगितलं की तुमच्या प्रत्येकाकडे 80 रुपये असायला पाहिजे, किती रुपये असायला पाहिजे? 80 रुपये, राईट. कोणते कोणते नंबर आहेत आपल्याकडे? 77 आहे, 85, 85 आहे, 88 आणि 82. ठीक आहे, प्रत्येकाला जर का मी सांगितलं की तुमच्याकडे 80 रुपये आहेत, कारण की मला सरासरी विचारली, सरासरीचा अर्थ काय असतो की सगळ्यांकडे समान असायला पाहिजे. मग मी सगळ्यांकडे समान 80 असं ऑलरेडी सांगून जर का दिलं तर 77 म्हणणार आहे की सर माझ्याकडे माझ्याकडे किती कमी आहेत? तुम्ही 80 सांगताय पण माझ्याकडे 3 कमी आहेत. 85 वाला सांगणार की माझ्याकडे 5 जास्त आहे. 88 वाला सांगणार आहे माझ्याकडे 8 जास्त आहे. आणि 82 वाला सांगणार आहे की सर माझ्याकडे 2 जास्त आहे. मला आता खालच्यांची बेरीज वजाबाकी करण्यापेक्षा मला वरच्यांची बेरीज वजाबाकी करणे जास्त सोपं जातं. येतं लक्षात? मग हीच करायची. बघा समजा 8 मधनं 3 निघून गेले तर उरले 5. 5 5 आणि 2 मिळून किती होतील? 12 होतील. किती होतील? 12 12 12. हे वरचे जे दिसतात तुम्हाला आकाशी कलर दिसतोय का वर लिहिलेला, या आकाशी रंगाची जर का बेरीज केली तर ती येते 12. आणि हे 12 आपल्याला, ते पण प्लस वाले 12 आहे, हे प्लस वाले 12 आपल्याला 4 जणांमध्ये वाटायचे. किती जणांमध्ये? 4 जणांमध्ये जर का वाटले तर प्रत्येकाला किती भेटणार आहे? 3. ते पण कोणते वाले 3? अधिक वाले 3. 80 आणि 3 म्हणजे माझी सरासरी किती असायला पाहिजे? 83 असायला पाहिजे. हे सिंपल आहे. ठीक आहे, हे सिंपल आहे. समजून घ्यायचं आहे, गोष्टी समजून घ्यायच्या आहेत फक्त आपल्याला पटापट. तुम्हाला जर का नवीन गोष्ट कळाली असेल तर लगेच लाईक ठोकायचं, तिथं हार्ट फेकून मारा, काही सांगा, ठीक आहे, पण कमेंट करत राहा, कमेंट करत राहा, कमेंट करत राहायची, कमेंट करत राहायची. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न. राजाने क्रिकेटच्या 5 सामन्यांमध्ये 54, 49, 64, 48 आणि 45 धावा काढल्या आहेत, तर त्याच्या धावांची सरासरी किती? आता मला लक्षात येतंय की इथं 49 पासून ते 64 पर्यंतच्या नंबर सांगितलेले आहेत, 49 पासून ते 64 पर्यंतचे. ठीक आहे, मी एखादा नंबर यांच्यामध्ये चूज करतो 50. ठीक आहे, मी प्रत्येकाला सांगतो की तुमच्याकडे 50च आहेत, तर पहिलावाला काय म्हणणार आहे की सर माझ्याकडे किती जास्त आहेत? 4 जास्त आहेत. दुसरावाला म्हणणार आहे सर माझ्याकडे 1 कमी. त्यानंतरचा म्हणणार आहे सर माझ्याकडे 14 जास्त आहेत. 48 वाला म्हणणार आहे माझ्याकडे 2 कमी आहेत. 45 वाला म्हणणार आहे माझ्याकडे 5 कमी आहेत. आता सांगा यांची गोळाबेरीज किती होते? ठीक आहे, या सर्वांची गोळाबेरीज किती होते? तो लाईट बंद कर, तो लाईट बंद कर. परफेक्ट. या सगळ्यांची बेरीज किती होते? आपण सगळ्यांची बेरीज वजाबाकी करायची आहे का? तर बिलकुल नाही. आपण काय करायचंय, फक्त आणि फक्त किती कमी आणि किती जास्त आहेत यांची बेरीज वजाबाकी करायची. किती येते? 14 आणि 4 18 होतील, ते पण अधिक वाले. 5 आणि 2 7, 7 आणि 1 8. 18 मधून 8 वजा केले, उरले किती? 10 उरले. किती उरले? 10. आणि हे 10 मला किती जणांमध्ये डिवाइड करायचे? 5 जणांमध्ये. 5 जणांमध्ये हे 10 रुपये मला विभागून द्यायचे, तर प्रत्येकाच्या वाट्याला किती येणार आहेत? 2 येणार आहे. किती येणार आहे? 2. तेच 2 मी इथं टाकून देईल. माझा आन्सर किती असणार आहे? 52 असणार आहे. किती असणार आहे? 52. सिंपल आहे. यस यस, 52 52 52. नमस्कार नमस्कार नमस्कार. चला द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, पटापट पटापट लक्ष द्या, पटापट लक्ष द्या. 10 येते, संदीप वाघ 15 भागिले 5 नाही, 10 भागिले 5. ठीक आहे, चला पुढे. एक मिनिट जरा याच्याबद्दल. ओके ठीक आहे, काय परत 55 घेतलं होतं का? हा ठीक आहे, बेस्ट, काही प्रॉब्लेम नाही. चला पुढचा प्रश्न. 7, 12, 18, 14, 19 आणि 20 गुण मिळवलेले आहेत प्रत्येकने 6 विषयांमध्ये, तर त्याचे सरासरी किती गुण आहेत? सरासरी किती गुण आहेत? कोणती संख्या पकडणार आहे या सगळ्यांमध्ये आपण? तुम्हाला वाटते ती संख्या पकडा, 10 पकडा, 12 पकडा, 15 पकडा, पण कुठपासून ते कुठपर्यंत? 7 पासून ते 20 पर्यंतच्याच पकडायच्या. 7 पासून ते 20 पर्यंतचे पकडायचे. ठीक आहे, 7 ते 20 यामधली कुठलीही एखादी संख्या पटकन कमेंट करून सांगा कोणती संख्या पकडायची. 7 ते 20 मध्ये कोणती संख्या सांगा. 7 ते 20 मध्ये कोणती पकडायची? ज्याचा जास्त काउंट दिसेल कमेंट मध्ये, जी संख्या जास्त वेळेस दिसणार मी ती पकडणार. 10 पकडायची आहे, 10 10 10 घ्या सर. ओके चला, जर का मी सांगितलं प्रत्येकाला की तुमच्याकडे 10 रुपये आहेत, सरासरी तुमच्याकडे किती रुपये असायला पाहिजे? 10 रुपये असायला पाहिजे. तर पहिलावाला सांगणार आहे की सर माझ्याकडे 3 कमी, त्यानंतरचा सांगणार आहे सर माझ्याकडे 2 जास्त, त्यानंतरचा सांगणार आहे माझ्याकडे 8 जास्त, त्यानंतरचा सांगणार आहे माझ्याकडे 4 जास्त, त्यानंतरचा सांगणार आहे माझ्याकडे 9 जास्त, त्यानंतरचा सांगणार आहे माझ्याकडे 10 जास्त. खतम. यांचीच गोळाबेरीज करायची आहे तुम्हाला. यांचीच काय करायची आहे? गोळाबेरीज करायची. डन. ओके, 15 पण दिसत आहेत, 15 पण घेऊन सांगू, काही प्रॉब्लेम नाही. करा, यांची गोळाबेरीज करा. किती येते? 1. तर 2 आणि 8 10, 10 आणि 10, 10 आणि 10 20, 20, 9 आणि 4 13, 13 मधनं 3 गेले, परत 10 उरले. किती झाले आता? 20 आणि 10 30 झाले. किती झाले? 30. या सगळ्यांची जर का गोळाबेरीज केली तर किती येते? 30. आणि हे 30 मला किती जणांमध्ये विभागून द्यायचे? 6 जणांमध्ये विभागून द्यायचे. प्रत्येकाला किती भेटणार आहेत? 5 भेटणार आहेत, कारण की बेरीज प्लस वाली आहे आणि इथे पण प्लस असणार आहे. मग मला इथे सुद्धा काय करायला लागणार आहे? प्लस 5च द्यावे लागतील. उत्तर माझं किती असणार आहे? 15 असणार आहे. किती उत्तर असणार आहे? 15. Option number 1. कळालंय का? Yes yes yes. 15 अधिक 5. मला काय करायचंय? सगळ्यांची बेरीज वजाबाकी न करता आपण जो काही एक आकडा पकडलाय आपल्याला त्यापेक्षा किती कमी आहेत आणि किती जास्त आहेत एवढेच मोजायचे. ठीक आहे. काय झालं? उलटे आहेत मळमळ. ओके चला पुढे.
नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतोय? नेक्स्ट क्वेश्चन, 12, 13, 18, 19 आणि 23 ची सरासरी किती? मी पकडतो यांच्यामध्ये असेल प्रत्येकाकडे 15 असायला पाहिजे. किती असायला पाहिजे? 15. अशी माझी इच्छा आहे की 15 असायला पाहिजे. ठीक आहे, कोणते कोणते नंबर आहेत? 12, 13, 18, 19 आणि 23. राईट. काय सांगणार आहे माझ्याकडे 2 कमी, 18 वाला सांगणार आहे माझ्याकडे 3 जास्त, 19 वाला सांगणार आहे माझ्याकडे 4 जास्त, 23 वाला सांगणार आहे माझ्याकडे 8 जास्त. राईट. वजा 3 अधिक 3 इथंच कट झाले. राईट. 8 आणि 4 होतील 12, 12 मधनं 2 चालल्या जातील, उरतील किती? 10, ते पण अधिक वाले 10. राईट. किती जणांमध्ये डिवाइड करायचे मला? किती जणांमध्ये हे 10 रुपये किती जणांमध्ये विभागून द्यायचे? 5 जणांमध्ये. किती जणांमध्ये? 5 जणांमध्ये. पर हेड किती आले? +2. किती आले? +2. हेच +2 मला इथे लावायचे. खतम. काय असणार आहे सरासरी? काय असणार आहे सरासरी? 17 असणार आहे. किती असणार आहे? 17. 17. 15 अधिक 2 किती होतात? 17 होतात. किती होतात? 17. डन. आलंय का सगळ्यांचं? सगळ्यांचा आन्सर यायला पाहिजे, सगळ्यांचा आन्सर यायला पाहिजे. सगळ्यांचं, जेवढेही जण सध्या लाईव्हला आहेत सर्वांचं आन्सर यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे. परत एकदा थेरी काय सांगते की आपण एक नंबर, कुठलाही एक नंबर त्यांना इमॅजिन करून सांगायचं की तुम्ही एवढे एवढे असायला पाहिजे. मग प्रत्येक जण सांगणार आहे की मी किती कमी आणि किती जास्त आहे. आपल्याला फक्त त्या कमी जास्त जे काही आहेत त्यांची बेरीज वजाबाकी करायची, खतम. ती जास्त सोपी जाते. ठीक आहे, चलायचंय. चला पुढचा प्रश्न. अनु, बनू, चनू यांचे अनुक्रमे वय किती किती आहे? 32, 36 आणि 46 आहे. 32, 36 आणि 46. काय वाटतं तुम्हाला कोणती संख्या घ्यायला पाहिजे? 32, 36 आणि 46 कोणती संख्या घ्यायची? 32 आणि 46 यांच्या मधली एखादी संख्या सांगा पटकन कमेंट मध्ये, कोणती घ्यायची? पटापट सांगा कोणती घ्यायची, कोणती घ्यायची, कोणती संख्या घ्यायची? 32 आणि 46 मध्ये 30 येत नाहीत. कोणती घ्यायची? पटापट कमेंट करा. जो आकडा सगळ्यात जास्त दिसणार मी ती संख्या घेणार आहे. टाका पटापट कमेंट टाका की कोणती संख्या घ्यायची. 35, 35, 35, 4 वेळेस दिसलाय 35. सांगा पटापट पटापट. 35 घ्यायचंय, 35. ठीक आहे, 35 घेऊन टाकू. 35 जर का ही संख्या आपण घेतली 35, 32 वाला काय सांगणार आहे की त्याच्याकडे किती कमी आहेत? 3. 36 वाला सांगणार त्याच्याकडे किती जास्त आहे? 1. 46 वाला सांगणार त्याच्याकडे किती जास्त आहे?
किती जास्त आहे? 11. 11 आणि 1 12, 12 मधनं 3 निघून गेले, उरले किती? 9. 9 की अधिक 9? अधिक 9 उरले. आणि हे अधिकचे 9 किती जणांमध्ये वाटायचे मला? अनु, बनू, चनू या तिघा जणांमध्ये वाटायचे आहेत. प्रत्येकाकडे किती असणार आहे? एक्स्ट्राचे आता 3 आलेले आहेत. ऑलरेडी आपण 35 त्यांना दिलेलेच आहेत, एक्स्ट्राचे आता 3 देणार आहोत, म्हणजे झाले किती? सरासरी प्रत्येकाचा किती आहे? 38. प्रत्येकाचा सरासरी किती असणार आहे? 38, 38, 38. कळालंय? एवढं साधं सिंपल सरळ. चल पुढचा प्रश्न, 1 ते 45 मधील नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? बघा, एक तर आपल्याला नैसर्गिक संख्या विचारलेली आहे आणि त्यांची सरासरी विचारलेली आहे. ठीक आहे, नैसर्गिक जर का संख्या असतील तर हे कन्फर्म आहे की त्या क्रमवारच असायला पाहिजे. नैसर्गिक संख्या दिल्या असतील तर त्या क्रमवारच असायला पाहिजेत. कशा असायला पाहिजेत? क्रमवार असायला पाहिजे. आपण काय करतो, 1 पासून ते कुठपर्यंतच्या 45 पर्यंतच्या संख्या पकडायच्या. आपल्याला पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज करायची. किती येते? जर का क्रमवार असतील, नैसर्गिक क्रमवार नैसर्गिक संख्या असतील तर पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज करायची. किती येते? यांची बेरीज 46 येते. आणि त्या 46चे आपल्याला अर्धे करायचे. का करायचे? कारण की आपण पकडतोच 2 जण आहेत, फक्त 2 जणच पकडतोय. एकाने 1 रुपया आणला, एकाने जर का 1 रुपया आणला तर दुसऱ्याने किती रुपये आणलेले आहेत? 46, 45 रुपये आले. दोघांनी मिळून किती रुपये आणलेत? 46, 46, 46, 46 रुपये जे दोघांनी मिळून आणले ते दोघांमध्ये आपल्याला नीट वाटायचे. किती येणार आहे पर हेड? पर हेड किती येणार आहे? Per head, per head, per head किती येणार आहे? 23 येणार आहे. किती येणार आहे? 23. हे तुमचा आन्सर असायला पाहिजे. 23, 23 आहे का ऑप्शन मध्ये कुठे 23? Yes, option number 4. Done. आणि हीच थेरी असते, अशीच असते. ठीक आहे, क्रमवार जर का नैसर्गिक संख्या सांगितलेल्या असतील तर आपण काय करतो, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आणि भागिले 2, कारण की दोनच संख्या पकडलेल्या असतात म्हणून. ठीक आहे, चलो आगे. 1 ते 97 मधील करा कमेंट पटकन. 1 ते 97 मधील संख्यांची सरासरी किती? 1 ते 97 मधील नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? किती असणार आहे? यस, पहिली संख्या 1 आणि नंतरची सगळ्यात शेवटची संख्या 97. 1 अधिक 97 किती होणार आहेत? 98. संख्या किती पकडल्यात? 2, म्हणून भागिले 2. उत्तर किती असायला पाहिजे? 49 उत्तर असायला पाहिजे, option number 4. Yes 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 yes. चलो, इथपर्यंत कळतंय? हे सगळं आपण बेसिक मध्ये शिकून झालंय, हे सगळ्यांचं आपलं बेसिक मध्ये शिकून झालेलं आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे?
1 ते 30 आणि 1 ते 50, 1 ते 30 आणि 1 ते 50 या संख्यांच्या सरासरीमधील फरक विचारलाय. ठीक आहे, फरक विचारलेला आहे. फरक कशा कशामध्ये? 1 ते 50 आणि 1 ते 30 यांच्या सरासरीतला फरक विचारलेला आहे. काळा पटकन यांच्या सरासरीमधला फरक किती असणार आहे? सरासरीमधला फरक, सरासरीमधला फरक मुळातच बघा की या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे? 20चा फरक आहे. कितीचा फरक आहे? 20. आणि तोच 20चा फरक मला अर्धा करून सांगायचा. उत्तर किती असायला पाहिजे? 10 असायला पाहिजे. उत्तर किती असायला पाहिजे? 10. 10 20 किती असायला पाहिजे? किती किती असायला पाहिजे? ठीक आहे, काढून यांची बेरीज 51, 51च्या अर्धे किती? 25.5. 1 आणि 30 ची बेरीज 31, 31च्या अर्धे किती होतील? 15.5. आणि विचारली यांचीच वजाबाकी किती येते? यांच्यातला फरक किती असणार आहे? 10 असणार आहे. किती असणार आहे? 10 10 10. सरासरी मधला फरक, सरासरी मधला फरक तो 10. मग जर का यांचीच वजाबाकी करून उत्तर 10 आणायचं असेल तर मी सांगतोय की ह्या दोघांचीच वजाबाकी करा, किती येते? 20. आणि त्या 20च्याच अर्धे करून तुम्ही डायरेक्ट उत्तर देऊ शकता किती? 10. उत्तर डायरेक्ट देऊ शकता किती? 10 10 10. आहे का ऑप्शन मध्ये? ऑप्शन नंबर 4. कळाले? यस यस यस, कळालं कळालं कळालं. सरकायचं पुढे. चला, आता काय सांगितलं? 25 ते 35 या क्रमवार संख्यांची सरासरी किती? सांगा बरं. आता दोन्हीही संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे, कारण की क्रमवार नैसर्गिक संख्या सांगितलेल्या आहेत. क्रमवार नैसर्गिक संख्या म्हणल्यानंतर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आणि छेदस्थानामध्ये 2 असणार आहेत. का? कारण की संख्याच 2 घेतोय आपण. डायरेक्ट पहिली संख्या आणि डायरेक्ट शेवटची संख्या, दोनच संख्या घेतल्यात. किती संख्या घेतल्या? दोनच संख्या घेतल्यात, म्हणून त्यांची बेरीज करून छेदस्थानामध्ये दोनच टाकायचे. जेवढ्या संख्या तेवढे छेदस्थानामध्ये असणार आहेत. किती? 2. राईट. 35 25 अधिक 35, छेदस्थानामध्ये किती? 2. किती येणार आहे? 35 आणि 25 ची बेरीज 60 येणार आहे. 60च्या अर्धे किती होतात? 30 होतात. किती होतात? 30. Option number 1. तीच थेरी आहे, तीच थेरी आहे जी आपण वापरतो. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, छेदस्थानामध्ये 2. पुढे पुढे काय सांगितलं? पुढचा प्रश्न, 4 क्रमगत समसंख्यांची सरासरी 35 वर्ष आहे. किती आहे? 35 वर्ष. तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती, असा प्रश्न विचारला. बघा, जर का मला 4 क्रमगत समसंख्या सांगितल्या असतील, 4 काय सांगितल्या असतील? क्रमगत संख्या, तर यांची सरासरी कुठे भेटायला पाहिजे बरं? 4 जर का क्रमगत संख्या असतील तर सरासरी यांची कुठे भेटायला पाहिजे?
पटकन कमेंट करा, पटापट पटापट पटापट. कुठे भेटायला पाहिजे? 4 जर का क्रमगत संख्या असतील तर मला यांची सरासरी दोघ जण जे मिडलला आहेत ना त्यांच्या सुद्धा मिडलला भेटायला पाहिजे. म्हणजे इथे 35 भेटायला पाहिजे. इथे काय भेटायला पाहिजे? 35 भेटायला पाहिजे. 35च्या अलीकडची समसंख्या किती आहे? 34. 35च्या पलीकडची संख्या समसंख्या कोणती आहे? 36. आपल्याला कोणती विचारली आहे? सर्वात लहान संख्या, म्हणजे 34 पेक्षा पण अलीकडची एखादी समसंख्या कोणती असणार आहे ती? 32. क्लिअर आहे? क्लिअर? येस. मिडलच्या पण मिडलला. Yes, perfect perfect. जर का तुमचे नंबर ऑफ ऑब्झर्वेशन जर का काय असतील, इव्हन असतील, सम असतील. नंबर ऑफ ऑब्झर्वेशन म्हणजे काय की किती संख्या आहेत, किती संख्या आहेत. जर का याचं उत्तर सम अंक असेल, काय असेल, सम अंक किंवा समसंख्या असेल, तर तुमचा सरासरी हा दोघांच्या मध्ये जी काही संख्या आहे तिथे भेटणार आहे. राईट? ज्याला आपण म्हणतो मिडलच्या पण मिडलला भेटणार आहे, मिडलच्या पण मिडलला भेटणार आहे. क्लिअर? पुढे पुढचा प्रश्न, 4च्या फरकाने वाढत जाणाऱ्या 6 क्रमवार समसंख्यांची सरासरी किती आहे? 54 आहे. तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. राईट? किती संख्या आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. राईट? या 6 संख्या आहेत. किती संख्या आहेत? 6 संख्या आहेत. 6 संख्या. तुमचा सरासरी कुठे भेटायला पाहिजे? जर का किती संख्या आहेत याचं उत्तर जर का काय असेल, समसंख्या किंवा सम अंक असणार आहे, तर तुमची सरासरी मिडलच्या पण मिडलला भेटणार आहे. राईट? अगदी मधोमध, अगदी मधोमध भेटणार आहे. म्हणजे कुठे भेटणार आहे? ह्या पॉइंटला भेटणार आहे. राईट? कारण की इकडे पण 3 जण आहेत, तिकडे पण 3 जण आहेत. किती असणार आहे इथे? सरासरी असणार आहे. सरासरी किती सांगितली मला? 54 सांगितली. किती सांगितली? 54. जर का प्रत्येक दोघांमध्ये कितीचा फरक सांगितलेला आहे? प्रत्येक दोन संख्यांमध्ये 4चा फरक आहे. कितीचा फरक आहे? 4चा फरक आहे. म्हणजे नक्कीच ह्या रेषेपासून अलीकडची संख्या 2नी कमी असायला पाहिजे. 54 पेक्षा कमी 2 म्हणजे किती? 52. आणि 54 पेक्षा 2 जास्त म्हणजे किती असायला पाहिजे इथे? 56 असायला पाहिजे. आणि आपल्याला संख्या कोणती विचारली? सर्वात मोठी संख्या विचारलेली. 56च्या अजून 4 जास्त म्हणजे किती? 60. आणि 60 ला अजून 4 जास्त म्हणजे किती? 64 असणार. किती असणार आहे? 64. हेच तुमचं बेसिक कन्सेप्ट आहे. हीच तुमची काय आहे? बेसिक कन्सेप्ट आहे. डन. हीच तुमची बेसिक कन्सेप्ट असायला पाहिजे. येतं लक्षात? पुढे कळालं असेल तर लगेच सांगायचं, नसेल कळालं तर लगेच विचारायचं की सर नाही कळालं परत एकदा एक्सप्लेन करा. ठीक आहे, नसेल कळालं तर परत एकदा विचारायचं. डन. चला पुढे.
क्रमाने येणाऱ्या पहिल्या 7 विषम संख्यांची सरासरी किती किती असणार आहे? क्रमाने येणाऱ्या पहिल्या 7 विषम संख्या, राईट, 7 विषम संख्या किती उत्तर असणार आहे? 7. कारण की जर क्रमाने येणाऱ्या पहिल्या जर का 7 संख्या असतील, किती? 7 विषम संख्या, कितीही विषम संख्या असू द्या तीच आपली सरासरी असणार आहे. जेवढ्या क्रमाने येणाऱ्या पहिल्या विषम संख्या असतील, जेवढ्या पण विषम संख्या असतील तीच आपली सरासरी असायला पाहिजे. तीच आपली काय असायला पाहिजे? सरासरी असायला पाहिजे. ठीक आहे, चला कसं ते बघून घेऊया. क्रमाने येणाऱ्या पहिल्या 7 विषम संख्या पहिले लिहून घेऊ. पहिली संख्या असणारे 1, नंतरची असणारे 3, मग असणारे 5, त्यानंतर असणारे 7, मग असणारे 9, मग 11 आणि मग किती? 13. राईट. सरासरी कुठे भेटत असते? सरासरी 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 कुठे असते? सरासरी असते आपली अगदी मध्यभागी, अगदी मध्यभागी. कुठे असते? अगदी मध्यभागी. का मध्यभागी? कारण की या 7च्या अलीकडे 3 संख्या आहेत, या 7च्या नंतर पलीकडे 3 संख्या आहेत, म्हणजे हा तुमचा मिडल आहे. मिडल आहे म्हणजे मध्य आहे, मध्य आहे म्हणजेच तुमची सरासरी असणार आहे. मध्य आहे म्हणजेच तुमची काय असणार आहे? सरासरी. ठीक आहे, चालेल. चला, जेवढ्या संख्या असतील, जेवढ्या विषम संख्या, जेवढ्या पण विषम संख्या, परत एकदा काय लक्ष द्यायचंय, क्रमाने येणाऱ्या पहिल्या जेवढ्या पण विषम संख्या असतील तोच आपला सरासरी म्हणून उत्तर ठोकून द्यायचा असतो. ठीक आहे, क्रमाने येणाऱ्या पहिल्या जेवढ्या पण संख्या असणार आहेत त्या पण विषम, तर उत्तर तुमचं तीच संख्या असायला पाहिजे सरासरीसाठी. कळालं? पुढे चला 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 पुढे. 7 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 17 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? काढा आन्सर. धन्यवाद चैताली पवार, तुम्ही एवढं तोंड भरून कौतुक करताय, छान वाटतंय. ठीक आहे, I hope तुम्हाला चांगला फायदा होईल या शिकवण्याचा. चला पटकन पटकन पुढे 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 सांगा. 7 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 17 आहे. किती संख्या सांगितलेल्या आहेत मला? 7 संख्या सांगितलेल्या आहेत. किती संख्या सांगितल्या आहेत? 7. आणि त्यांची सरासरी जर का मला किती सांगितली? 17 सांगितली. सरासरी म्हणून मी मिडलला लिहिली, मध्य मध्य बघितलाय कोण आहे आणि तिथे ती काय लिहिली आहे? सरासरी लिहिली आहे. तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? 17 इथे म्हणल्यानंतर त्यानंतरची विषम संख्या, 17 नंतरची विषम संख्या कोणती? 19, 19च्या नंतरची किती? 21, 21च्या नंतरची किती? 23. किती असणार आहे? 23, 23, 23. राईट. चला, 23 असायला पाहिजे. आता याच्यामध्ये सांगण्यासारखं काय की बाबा नाही, जेवढ्या तुम्हाला संख्या वाढवल्या असतील, ठीक आहे, जेवढ्या तुमच्या संख्या वाढवल्या असतील त्यापेक्षा एकनी कमी करा आणि ती तुमच्या सरासरीमध्ये टाकून द्या, म्हणजे तुम्हाला मोठी संख्या भेटून जाईल. हे प्रत्येक वेळेसच असायला पाहिजे असं काही नाही. ठीक आहे, हे प्रत्येक वेळेसच असायला पाहिजे असं काही नाही. त्यामुळे बेसिक कन्सेप्ट न जायचंय, बेसिक कन्सेप्टने जायचंय. ठीक आहे, क्रमवार संख्या किती सांगितलेल्या आहेत? 7 संख्या सांगितलेल्या आहेत. त्याच्यापेक्षा एक कमी केली म्हणजे 6. हे 6 जर का तुम्ही ह्या सरासरीमध्ये टाकून दिले तुमच्या, तर तुम्हाला कोणती संख्या भेटून जाणार आहे? मोठी संख्या भेटून जाणार आहे. हेच तुम्हाला शॉर्ट ट्रिक भारी वाटतात. ठीक आहे, चला सरकायचं पुढे, घ्यायचा पुढचा प्रश्न. बेस्ट. एका कुटुंबात 4 मुलांच्या वयाची सरासरी 16 वर्ष आहे. जर त्यांच्या वयात प्रत्येकी 4 वर्षाचा फरक असेल, किती वर्षाचा आहे? 4 वर्षाचा फरक, असे 4 मुलं आहेत त्यांच्याकडे, तर सर्वात लहान मुलाचे वय किती असं विचारलेलं आहे. ठीक आहे, किती मुलं आहेत? 4 मुलं आहेत. 1, 2, 3 आणि 4, ही 4 मुलं आहेत. त्यांचा सरासरी भेटायला पाहिजे. आता जर का तुमच्याकडे किती मुलं आहेत तर 4 मुलं आहेत, मग त्यांचा सरासरी कुठे भेटायला पाहिजे रे? हे दोघ जण जे मधोमध दिसत आहेत तुम्हाला, त्यांच्या पण मध्यभागी भेटायला पाहिजे. म्हणजे इथे असणारे किती? 16. इथे जर का 16 असतील, ह्या पॉइंटला 16 आहेत. दर दोघांमध्ये फरक 4चा आहे, म्हणजे या मध्यभागी जी लाईन आहे त्या लाईनच्या इकडे 2 आणि पलीकडे 2 असायला पाहिजे. 16 मधनं 2 काढले 14, 16 मध्ये 2 टाकले 18. हे मध्यभागी जे दोघ जण आहेत त्यांची वय आहेत. आपल्याला काय विचारलंय? सर्वात लहान मुलाचं वय. जर का ह्या व्यक्तीचं वय 14 आहे तर त्याच्यापेक्षा लहान 4 वर्षांनी किती असणार आहे? 10 वर्षांचा असणार आहे. किती वर्षांचा असणार आहे? 10, 10, 10 वर्षांचा असणार. कळालं? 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 चला, येतं लक्षात? कन्सेप्ट लक्षात येते का? कन्सेप्ट लक्षात यायला पाहिजे. हेच बेसिक स्ट्रक्चर आहे, हेच बेसिक कन्सेप्ट आहे तुमचे उत्तर काढण्यासाठी. ठीक आहे, चला पुढे, पुढचा प्रश्न. क्रमाने येणाऱ्या 5 अंकांची बेरीज 40 आहे. 5 जणांची मिळून बेरीज 40 आली. किती जणांची? 5 जणांची. जर का 5 जणांनी मिळून 40 रुपये आणले असतील तर प्रत्येकाने किती रुपये आणले असतील रे? 8 रुपये आणले असतील. किती रुपये? 8 रुपये. तर त्यातील मध्यभागी येणारी संख्या कोणती? कोणती असायला पाहिजे? 8 असायला पाहिजे. कोणती असायला पाहिजे? 8. 8 असायला हवी. म्हणजेच मध्यभागी म्हणजेच सरासरी असायला पाहिजे. मध्यभागी म्हणजेच काय? सरासरी असायला हवी. बघा बरं, 5 जणांनी मिळून किती रुपये आणलेत? 40 रुपये आणले. किती रुपये आणले? 40 रुपये. म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला किती असणार आहेत? 8. हीच 8 तुमची काय पाहिजे? सरासरी पाहिजे. यालाच काय म्हणले जाते? मध्य म्हणले जात असतो. काय म्हणले जात असतो? मध्य. इंग्लिशमध्ये त्याला ऍव्हरेज म्हणतात. मध्य, मध्य, ध ध ध, ध ला य लावायचंय, द ला य नाही लावायचंय, ते मध्य वेगळं. ठीक आहे, हे मध्य आहे. ठीक आहे, मध्य म्हणजे काय? सरासरी जी प्रत्येकाकडे समान आहे असं दर्शवते, प्रत्येकाकडे समान आहे असं दर्शवते. ती कोण असायला पाहिजे? 8 असायला पाहिजे. क्रॉस चेक करून बघायचंय. या संख्या 5, ठीक आहे, 5 संख्या, 5 संख्या, मध्यभागी 8 आलेला आहे. इथे 8च्या अलीकडे क्रमाने येणाऱ्या 5 अंकांची बेरीज. ओके, 8 इथे तर 7 इथे असायला पाहिजे, इथे 6, या ठिकाणी 9 आणि ह्या ठिकाणी 10. बघा सगळ्यांची बेरीज करून बघा, सगळ्यांची बेरीज करून बघा, सगळ्यांची बेरीज करून बघा आणि 5 ने भाग देऊन बघा किती उत्तर येणार आहे? 8. 8च उत्तर येणार आहे. 6 आणि 10 16, 7 आणि 9 16, 16 आणि 16 32, 32 आणि 8 40, 40 भागिले 5. 5च का? कारण की संख्या 5 घेतलेल्या आहेत त्यांनी. किती संख्या घेतलेल्या आहेत? 5 संख्या किंवा 5 अंक घेतलेले आहेत, म्हणून भागिले 5. तर उत्तर किती येणार आहे तुमचं? 8. सरासरी किंवा मध्य 8 असणार आहे. पुढे एका वर्गातील सर्व मुलांच्या गुणांची बेरीज किती येणार आहे? 2795 आहे व सरासरी किती आहे? 65 आहे. किती आहे? 65 आहे. तर वर्गात किती मुले असतील? ओके, बघा, एक तर तुम्हाला सरासरीचा फॉर्म्युला वापरायची गरज नाही, पण तरी एकदा सांगून देतो की सरासरी म्हणजे काय असतं. सरासरी म्हणजेच एकूण बेरीज, एकूण बेरीज आणि छेदस्थानामध्ये किती संख्या आहेत,